सो फायनली आम्ही सगळे निघालेलो आहे ट्रेकला. आणि हा लाईनअप आहे. हे चेंबूरहून आलेले पोरं. आणि ओ my God, Naveen Himalaya पहिल्यांदा फर्स्ट टाइम. आणि भावाची युनिकॉर्न आणि आपले काय गरीबाची हा हॉर्नेट.
मागे मागे मागे. करायला लागेल ते थोडं वाकडं करायला लागेल.
चला सगळ्यांना 10-10 मिनटं राऊंड मिळेल.
वा, हे झालंय का? सरकलंय, वाकडं झालंय काय?
चला निघूया, चला.
बरोबर आहे ते, पण हे प्लेटचं बॉर्डर आहे ना याला, ती बॉर्डर टच होते.
10-10 मिनटं राऊंड मिळेल सगळ्यांना. चला
चला.
भाई, खतरनाक म्हणजे एकदम खतरनाक. खरंच एकदा यायचा आणि एक्सपिरियन्स घेणार का किल्ला आहे. हा बघा, हा इथे मागे किल्ला आहे, पण क्लास आहे एकदम. म्हणजे जो ऑफ रोडिंग, हा सर कशी होती ऑफ रोडिंग, <laughs> एक नंबर. म्हणजे रस्ता असा प्रकारच नाही ते. आणि हे इथे शाळा आहे, इथे तुंगी मातेचं मंदिर आहे. आता चाललोय किल्ल्यावर. हे तुंगी देवीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. असे एकंदरीत परिसर. पोरं आता बाहेर बसले.
मागं पोरं बघा ना, व्हिडिओ बघा. सच्चू आहे.
अरे हा, अरे
ये बापा,
यो क्लास. तुम्ही बोलो ना, फक्त वरती अरे तुम्हाला आवडेल.
इकडे बघ हे सम्या,
ए हा बघ कोथळीगड बघ.
सम्या इकडे बघ. पवन चक्क्या.
कोथळीगड बघ.
हवा पेठ पेठ कोथळीगड. सो हे आता मी वरती आलो. हा बघा, हा पॉइंट आहे. हे वायफायचं काहीतरी आहे, तिथून परत असं यू मारायचं, असं जायचं आहे ते पूर्ण खाली गावात. आणि हा आता वरती टॉप, हा सगळा इथून परिसर दिसतोय.
हा समोरचा कोथळीगड इथे, पेठ कोथळीगड. हे भीमाशंकर. पक्की गरमी आहे, पक्का ऊन. हे आपले भाऊ लोक मस्त आहे.
12 seconds later.
नको व्हिडिओ काढू रे. 15 मिनिटं.
काळ्या जा ना.
15 मिनिटं पोहोचत आलीच.
पट. जरा बघा इकडं,
ताकद नाही,
व्हिडिओ चाललोय.
नका येऊ.
उन्हात तर बिलकुल येऊ नका.
यांचं काही ऐकू नका, आता वय झालंय. सो आलोय सगळ्यात वरती. बाबा वरती, बाबा इथे इथे फाटली आहे पण मजा आली. हे भगवा किल्ला उतरायला घेतला मी. इथे खाली हे पांढरं टाका आहे, तुंगीकडे पांढरं टाका. पावसात तसं रिस्की असणार आहे हा. पांढरं टाका आणि असा परिसर मस्त. हा तिकडे सिद्धगड, गोरखगड, ही भीमाशंकर रेंज, हा पदरगडमध्ये उत्कृष्ट असं जबरदस्त सीनरी. हे तुंगी गाव आहे. हे 15 मिनटं लागतात गावातून, 15 मिनटं लागतात वरती यायला. खूप छान ट्रक आहे. पण आमचं काय आलं आहे, एकदम माइंड मुवमेंटला आलो आम्ही 11 साडेअकराच्या दरम्यान. तर फाटली आहे यार, बेकार होणे. आता हे परत तिकडे जायचं आहे, तिथे पार तिथं पण जायचं, तिथून खाली असं उतरायचं.
ट्रेक झालेला आहे. आता आम्ही मुळगाव रोडला आहे, सावली उभं राहिलोय. बेकार म्हणजे एकदम बेकार गरमी आहे. म्हण्या अभिप्राय काय ट्रेक बद्दल?
मे मध्ये ट्रेक करणं म्हणजे थोडं साहसाचं काम आहे.
<laughs> 15 मिनिटं ट्रेक होता, पण बाप रे हालत खराब करून टाकली उन्हाने.
फार वाईट परिस्थिती.
आता मस्त नदीवर त्याचा प्लॅन आहे. आता कोंबडी खाणार, मारी चिकन हंडी आणि जाणार नदीवर. पोरांची वाट बघतोय. आंबे खायला थांबले होते, आले.
हॅलो,
चला चला. आणि हा माझा भाऊ.
दिसतंय दिसतंय दिसतंय.
चला.